ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर बार मालक संघटनेचा कर वाढीविरोधात बार बंद आंदोलन. राज्य सरकारच्या दारूवरील विविध करांमध्ये झालेल्या मोठ्या वाढीचा निषेध करण्यासाठी उल्हासनगर बार मालक संघटनेच्या वतीने सोमवारी शहरातील शंभरपेक्षा अधिक बार आणि परमिट रूम बंद ठेवण्यात आले. या बंदमुळे शहरातील बार व्यवसाय काही काळ ठप्प झाला होता. दारूवरील व्हॅट व्हॅट दुप्पट करण्यात आला असून परवाना शुल्कात पंधरा टक्के तर उत्पादन शुल्कात तब्बल साठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. याच्या विरोधात बार मालकांनी एकत्र येत हे आंदोलन उभे केले. यावेळी संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रकाश शेट्टी यांनी सांगितले की, या करवाढीमुळे चायनीज हॉटेल आणि ढाब्यावर बेकायदेशीर दारू विक्री वाढेल, तसेच गोवा व दमन येथून आणलेली दारू काळ्या बाजारात मोठ्या प्रमाणात विकली जाते. संघटनेचे सचिव नरेश खंडारे यांनी संतप्त शब्दात प्रश्न उपस्थित करत सांगितले, पूर्वीच व्हॅट वाढवण्यात आला होता, परवाना शुल्कातही भरमसाठ वाढ झाली आहे. आता पुन्हा इतकी मोठी वाढ कशी स्वीकारावी? आम्ही हे सर्व कसे परवडवणार? जर असेच सुरू राहिले तर व्यवसायच गुंडाळावा लागेल. या आंदोलनाच्या वेळी प्रकाश शेट्टी, नानिक आहुजा, नरेश खंडारे, उदय शेट्टी, सुरेंद्र शेट्टी आदी मान्यवर बार मालक उपस्थित होते.
की वजह से लगता है कि होटल कहीं ना कहीं होटल इंडस्ट्री पीछे जा रही है. मैं ये चाहूंगा कि आप सभी लोग जैसे आज जमा हुए हैं, ऐसे हर बार हमारे एसोसिएशन को सपोर्ट करें तो सबके लिए अच्छा है सब होटल.
त्यांनी एकमुखाने सरकारकडे मागणी केली की लादलेले जादा कर तत्काळ मागे घ्यावेत, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल.
आज का दिन सभी संगठनें उन लोग मिलके एक दिन का टोकन स्ट्राइक रखा हुआ है. अपना आर का संगठन का एक आवाज़ में सभी संगठन लोग आज बंद रखा है. क्यों? अपना ये जो वैट का इंक्रीमेंट और अपना एक्साइज ड्यूटी का सिक्सटी परसेंट का इंक्रीमेंट और अपना फाइनेंशियल ईयर का भी रिन्यूअल का भी अपना दस टक्का का पंद्रह टक्का किया है. ये तो जो अपना ड्यूटी के ऊपर ड्यूटी बढ़ रहा है, इसके लिए अपने को बहुत होटल इंडस्ट्री का सर्वाइवल नहीं हो सकता है. इसके पीछे अपने को स्टार्टिंग मेरे ख्याल से उल्हासनगर में तीस साल से अपना बिजनेस करते आ रहा है, लेकिन एक सौ बीस होटल था, अभी कम होके कम होके साठ पैंसठ होटल आके अपना बंद हो गए, रुके हैं. अभी साठ होटल में मेरे ख्याल से उतना ही है. एक सौ बीस होटल था तीस साल पहले, अभी कम होते जा रहे हैं इंडस्ट्रियल. ये इसका पीछे अपना होटल इंडस्ट्री में लेबर लोग भी, वो लोग भी बेरोजगार हो जाता है. इसका साथ भी तुम टैक्स लो, मगर जो जो इलीगल जो चल रहा है जो अपना एरिया में, वो रोज का रोज बढ़ रहा है. अभी दमन का माल भी अपने एक्टिव में सर्विस होता है, तभी क्या है, ये जो छोटा सा उल्हासनगर एरिया में इतना इलीगल चल रहा है, अपन उसको सर्वाइवल नहीं कर सकते. इतना टैक्स भरने के लिए अपने को ताकत भी नहीं रहेगा. होटल में आएगा कैसा लोग दारू पीने के लिए, खाना खाने के लिए? इतना सब ढाबे में बैठ के दारू पी रहा है, ढाबे में देख के एंजॉय कर रहा है. सब होटल इंडस्ट्री बहुत कठिन हो रहा है आगे चल के. बाकी जो अपना जो टैक्स अभी जो बढ़ रहा है, सात टका जो बढ़ा है, इसमें तो अपना अभी ये जो इंडस्ट्री और ख़त्म होने को आया. इसके लिए जो गवर्नमेंट से अपन एक नम्र विनती करता हूँ शासन से, खुद ना खुद अपने रिलीफ देगा तो अपनी जो इंडस्ट्री आगे बढ़ेगा, सब रेवेन्यू भी मिलेगा गवर्नमेंट को, नहीं तो अपना इलीगल बढ़ता रहेगा, अपना इंडस्ट्री खत्म होता जाएगा. ये अपना नम्र विनती है और एक शासन से एक सबको अपना हाथ जोड़ के विनती करता हूँ होटल उल्हासनगर रेस्टोरेंट तरफ से.
शासन शासन अगर आपकी जो मांगे है जो नहीं, नहीं मानती है तो आप बार एसोसिएशन का अगला कदम क्या होगा?
अगला कदम अपना वो आर जो अपना पेरेंट बॉडी है, आर जो जो एक्शन लेगा उसको ऊपर अपन सब अपना नीचे का संगठन लोग सब सहायता तो अपन मदद देगा, वो लोग को सपोर्ट करके सब बंद रखने के लिए अपना आगे जाएगा.
मी Naresh Khandare, Ulhasnagar hotel association bar hotel असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी आहे आणि आम्ही आज ही बोलवलेली सभा आहे कारण आहारच्या लोकांनी जे आमचे लीडिंग आहेत, जे मोठे नेते आहेत आहारचे आणि ते संस्था आहेत, त्यांच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्राला आज वन डे शटडाऊन करण्यात आलेलं आहे. त्यांना घोषणा दिलेली आहे की सरकारने जे आपल्यावर जे टॅक्स वगैरे आणि वॅट टॅक्स, रेन्युअल फीज ही वाढवण्यात सारखं घाई करून त्यांचे अभ्यासू टीमनी जी घाई करून आपल्यावर जे काही हे प्रसंग आज निर्माण झालेले आहेत त्या प्रसंगांना तोड देण्यासाठी आम्ही सगळ्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या लीडिंग आपल्या लीडिंग आहारच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्राला आज शटडाऊन वन डे बंद करण्यात आलेला आहे. सरकारने आम्हाला जे काही गोष्टीसाठी आज हे स्ट्रेंथ दाखवण्यासाठी आम्हाला फ्रंटला यावं लागलं, कारण आता सरकारने जे वाढवलं आहे तर एक गोष्ट आहे, पण सरकारने त्या गोष्टीवर पण लक्ष द्यावा ज्याकडून दुसऱ्या स्टेटमधनं इनलिगल पद्धतीने भरपूर माल येतो आणि ढाब्याला आणि इनलिगल प्र या गोष्टींना मोठा वाढ भेटतोय. फक्त सरकार आमच्याकडनं महसूलसाठी विचार करते, पण त्या अदर गोष्टी आहेत ज्याकडनं लोकांना त्रास आहे. आज त्या दारूने काय काय होऊ शकतो, आज महसूल सरकारचा डुबतोय. आज सरकार भरपूर गोष्टीसाठी त्या जे दोन नंबरचा माल इनलिगल वेनी येतोय आणि ढाबे चालतायत, याच्याने भरपूर मोठा त्रास आहे. गुंडागर्दीला उत्पत्ती भेटते, रात्रीच्या वेळी भरपूर काय गोष्टी होतात. आम्ही तर लिगल आहे, टाईम टू टाईम सगळं करतो, तरी माझी वती सरकारकडे अनुरोध आहे आणि विनंती आहे की आम दादाने आमच्यावर लक्ष द्यावा. त्यांची सगळी जनता त्यांच्यासारखी सारखी आहे आणि आम्ही पण त्यांचीच मुलं आहे, तर आम्हाला पण त्याच पद्धतीने चांगल्या वेळेसनी आम्हाला आमचं सहकार्य करावं असं आमची विनंती. धन्यवाद.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.